Nashik जिल्ह्यातील पिंपळगावात उपचारासाठी अधिक पैसे मागणाऱ्या 2 डॉक्टरांना लाचलुचपत खात्याने पैसे घेताना रंगेहात अटक केली आहे. या डॉक्टरांची रवानगी नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. महात्मा फुले योजनेअंतर्गत रुग्णांवर मोफत उपचार केले जातात. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये शासकीय मोफत योजनेमध्ये उपचार घेत असताना अनेकदा डॉक्टरांकडून अधिक पैसे मागितले जातात. रुग्णांचे नातेवाईक ते देऊनही टाकतात. मात्र डॉक्टरांकडून असे पैसे मागणे बेकायदेशीर आहे. त्यांना कारावास देखील होऊ शकते. शासकीय अधिकाऱ्यांनीच लाच घेतल्याच्या अनेक घटना आता उघडकीस आल्यात. मात्र पहिल्यांदाच 2 खासगी डॉक्टरांना लाच घेताना अटक करण्यात आली आहे. पिंपळगावातील धन्वंतरी हॉस्पिटलचे ते हे संचालक आहेत. या हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार केले जातात. या योजनेअंतर्गत 15 फेब्रुवारीला एका महिलेचा हात फ्रॅक्चर असल्याने ऑपरेशन करण्यात आले. यासाठी आवश्यक असलेले आधार कार्ड, इतर पुरावे झेरॉक्स म्हणून देण्यात आले. मात्र तरीही ऑपरेशनसाठी आधी 8,000 रुपये आणि नंतर पुन्हा 7,000 रुपयांची मागणी करण्यात आली. या मागणीवर वैतागून तक्रारदाराने नाशिकच्या लाचलुचपत विभागात तक्रार दिली. शासकीय योजनेत भ्रष्टाचार होत असल्याने विभागाने तातडीने पैसे घेणाऱ्या दोघा डॉक्टरांना ताब्यात घेतले आणि त्यांना अटक केली. त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. महात्मा फुले योजना आणि आयुष्यमान योजना असे दोन्ही योजने मिळून सध्या 5 लाख रुपयांचे मोफत उपचार नागरिकांना दिले जातात. हॉस्पिटलला सरकारी दराची पूर्णपणे कल्पना देऊन त्यांना या योजनेवर अधिकृत केले जाते. मात्र तरीही वेगवेगळी कारणं सांगून अनेक हॉस्पिटल त्यांच्याकडून अधिक पैसे उकलतात. उपचार केल्यानंतर एकही रुपया मागणे अयोग्य असल्याने नाशिक जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले. अशी कुणीही मागणी केल्यास त्यांना थेट तक्रार करण्यात यावी असं आवाहनही त्यांनी केले. त्यामुळे तुम्हीही सावध व्हा. असे पैसे मागणाऱ्या डॉक्टरांवर थेट आरोग्य योजनेतील हेल्पलाईन क्रमांकावर तक्रार करा, अन्यथा लाचलुचपत विभागाला माहिती द्या, जेणेकरून शासकीय योजनेतून पैसे लाटणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई करणे सोपे होईल. Bureau report, Saprem Marathi.